हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, इलाव बागेत फवारणी चालू हा आणि केवढी मोठमोठी कलंबात बघा. म्हणजे समोर माडाचं झाड आहे, पूर्ण वाढ झालेला, आणि त्या माडाच्या झाडा एवढी देखील कलंबा आहेत. माडाच्या झाडापेक्षा मोठी पण इकडे आहेत. तर शंभर शंभर पेटी देणारी कलंबा आहेत. आणि ही कलंबा जेव्हा शेतकरी लावता तेव्हा कोणतरी बापदादांनी लावली असतात, कमीत कमी आजोबांनी किंवा पंजोबांनी तरी. आणि ही जेव्हा झाडा नातवाच्या हातात येतात नाही, अचानक एखादा झाड मारतात तेव्हा खूप दुःख होता, कारण ता आपल्या पिढीत आपण धा तेवढा झाड तयार करू शकत नाही. आणि खूप जुनी असलेली आठवण, खूप आपल्या उत्पन्न दिलेलं असं झाड अचानक मरतात. तर ह्या कशामुळे मरतात? तर रोटो, खोडकीड. आणि खोडकिडीचो सध्या खूप मोठा त्रास होता. आपल्या ह्या मागचा माझ्या झाड देतात सगळ्यात मोठा शंभर पेटीचा जवळजवळ झाड हा. आणि एका खोडकीड होतो. आपण तीन खोडकिडे मागे काढलेले आणि तरी देखील जा कडक खोड असता म्हणजे आतलो गाभो तेका लागलो हा, त्याच्यात आपण औषधाचो बोतोच कोंबलेलो, तो बोतो देखील काढून टाकल्यान. आणि आता ते पुन्हा आपल्या दिसता. कमलभाईला काढूक सांगितलंय. कमलभाई आपलं एक्सपर्ट आहे अशा कामात. कोयता आणलाय ना आणि आता काढता खोडकिडो. चला भेटता काय बघूया. हे अशा ज्या बारीक सारीक गोष्टी असतात ह्याच्यावर फवारणी करताना लक्ष दिलो नाही तर मोठा नुकसान होऊ शकता. इकडे आपली फवारणी चालू आहे. फक्त आठ झाडं आहेत आणि आठ झाडांसाठी जवळजवळ नऊशे लिटर पाणी लागतं. म्हणजे किती मोठा झाडा ती बघा. ह्या झाडा ज्याका खोडकीड लागलो, म्हणजे आम्ही त्याका रोटो म्हणतो आपल्या गावठी भाषेत. समोर एक मोठा झाडा आणि हय असं पुन्हा भुसो पाडल्यान. तर ज्या ठिकाणी भुसो पाडल्यान त्या ठिकाणी चेक करतो. इकडे मागच्या वेळेक आपण इकडची सगळी साल काढून ज्या ज्या ठिकाणी असे खोडकीड होते ते काढून टाकले. ह्या होलमधलो मेलो, या होलमधलो पण मेलो, पण या होलमध्ये जो हा त्यांना धुमशान घातले ना, तो असं सगळं कचरो पाडले ना आणि तो खाली दिसता. उधर ही है क्या?
नहीं, इधर नहीं है।
ऊपर ऊपर गया लगता है.
तर खोडकिडो जेवढं चालता तेवढी तिची झाडाची साल बाद करून टाकता. आणि साल खाऊन ज्या ठिकाणावर ना होल असता त्या ठिकाणावर ना खूप सारा कचरो बाहेर टाकत जाता, म्हणजे झाडाची सालच. त्या ठोकावून ठोकावून चेक करूचा लागता. हे बारीक बारीक बच्चा है ना, हम्म, बडा मिलना चाहिए, बडा रहेगा नजदीकी.
हाँ बस. हाँ.
आपण आता एवढी साल काढली, याच्यात पण एक होल गावलो, इकडे होल हा तो साफ केलो. ह्यो एक किडो आपल्या गावलो, अजून काय गावता काय बघूया. जिथपर्यंत ओली साल हा, ओली म्हणजे खराब झाली, तिथपर्यंत साल काढायची. आता फवारणी चालू असल्यामुळे आपण त्याच्यात फवारणीचं औषध मारू शकतो. आणि हे जे होल आहेत ह्याच्यात आंतरप्रवाही औषध किंवा पेट्रोल घालून असे बोळे पूर्ण आत चोंदून त्याच्यावर शेणाचो किंवा मातीचो लेप द्यायचो, म्हणजे आपला काम झाला जवळजवळ. तर ह्याच्यात अशी छोटी छोटी पोरा काढलेली आहेत आणि अजून देखील भेटतात, बघूया किती भेटतात ती. एकदम लहान लहान पिल्लं आहेत. आता एक पिल्लू दिसला, उसको निकाल देना नहीं तो पूरा उधर है ना.
हाँ.
पुन्हा एक भेटलो आपल्या. लहान मोठे लहान मोठे खूप सारे किडे ह्या ठिकाणी आहेत. या साईडला सुद्धा नुकतो लागता.
अंदर क्या आला
अंदर काय है, काटना उतना देखो काट के आता है क्या.
खूप आतल्या बाजू का
मर गया.
मर गया. हम्म, बडा था ना. एक आतल्या बाजू होतो तो काढलो. पुरा धोया जैसे मार देना. आपण जेवढी चामडी काढली आहे झाडाची म्हणजे साल, तेवढी पुरी धुवून घेता औषधात. सालरी चांगली धुवून घेतली आहे आणि हे औषध घेता किनाल फॉस हा, कारण की वाटाक नको फसवतोय म्हणून. तर स्पर्शीय कीटकनाशक हा किनॉल फॉस. आणि आपण कपडो असं चांगलं बुडवून टेस्टरने ज्या होलात रवलो जो आपल्या किडो भेटत नाही त्या होलात भरता. जितना अंदर जाता है उतना घुसा देना और बाद बाहर से मिट्टी लगा देना उसको. हो गया ना, ये दोनों में था ना.
हाँ, दोनों.
अंदर हवा नहीं जाना चाहिए, ऐसा पॅक कर. पॅक केला. खालचा किनॉल फसरावला तर धुवून टाकूया. ऑपरेशन झालं आपलं. तर रोटो हे एकदा काढून चालत नाही. जर जुनं रोटो असतात तर जवळजवळ दोन ते तीन वेळा काढूचं लागता, नाहीतर खैतरी म्हणून रोटो राहता. आणि आपण ही बाग यंदाच आपल्याकडे आहे, त्यामुळे त्याच्या आधीचे जे रोटे आहेत, त्रास देतात. नवीनच जर रोटो लागलो असतो तर एकदा काढलो की काम भागता. तर मोहरलेला कलांबा, त्यामुळे काय जास्त त्रास दिला नाही. ती राहुली ती आता पुन्हा तासूया आपण. आपण मागच्या वेळी ह्याचे रोटे काढलेले. इधर बड़ा बड़ा दो मिला था ना, इधर से टहनी काट देना ये और बाहर फेंकना कमल भाई इधर.
ये डाला था
हाँ, वो दूसरी जगह से निकालने लगा. तर ती फांदीच मेली हा, आणि ती फांदी आपण काढून टाकतो. तर ती फांदी पूर्ण सुकलेली होती आणि खरी थोडीफार होती. आपण रोटो काढू त्याका खूप उशीर झालो. आतनं थोडी थोडी ओली आहे, तुम्ही बघू शकता, सुकी खडखडीत फांदी झालेली. फांदी कापताना चारही बाजून जरा बारीक करून कापू हवी, नाहीतर भेटली तर मागच्या फांदीत त्रास देतात, त्याचा काही उपयोग होत नाही. जर टेकू लगाया है ना कमल भाई, इसलिए नहीं गिरा है. ओके,
हाँ, उधर ही.
आपण जो बोतो भरलेलो होतो है उधर,
हाँ.
ज्या ठिकाणी आपण बोतो मारलेलो होतो तो जो खोड किडो तो हेच आत होतो. तो मेलो हा की जिवंत तो बघूया. जिंदा आहे, जिवंत. आता बाहेर येत नाही हा, बघूया. बरोबर सेंटरला जाऊन राहिलो, त्यामुळे त्याच्यावर काही परिणाम झालो नाही. आणि त्याका दुसरं देखील होल होतो, बहुत बडा था. तर हे एवढं मोठं खोड किडो होतो.
तर मुळात ना बरोबर असो सेंटरमधनं चालत चालत तो पुढेपर्यंत गेलेलो आणि बघितला तर माझ्या बोठा एवढं जाड आणि बोटा एवढंच लांब एवढं खोडकिडो होतो. अजून आम्ही त्याच्यात हात काय बघता आहो. तर आपण पुरा त्याका फाडला, त्याच्यात काय नाही, एक किडो आपल्याला भेटलो आणि त्या एका किड्यान ती पूर्ण फांदी संपवले. तर मी गेले पाणी बनवू आणि त्याच्यात दोन किडे आपल्याला भेटले. थांबा पानावर ठेवतोय, मारून टाकलेत आपण दोघंही. त्या दोन किड्यामुळे एवढी मोठी फांदी संपली. चला आता दुसऱ्या कलमात जाऊया. मागच्या वेळी आपण ह्या केशरच्या झाडाचो काढलेलो, त्याच्यात पुन्हा काहीतरी भुसो पाडता, ह्या साईडीक पाडता भुसो. पण या झाड शोधला आता जे का नुकतो लागता, जरासं भुसो पडलो. पहिला शोधता नेमक्या खय आता. तो लागत होतो बारकोसो गावलो, उसको लग गया.
अंदर घुसा,
सो बारको एक भेटलो, नुकतो लागत होतो, त्यामुळे जास्त साल काढूची लागली नाही, वरच्यावर होतो, त्याका आपण मारून टाकलो. ह्या झाड पुरा उदरवी आहे,
अंदर चला गया.
ह्या झाड पुरा खाल्या ना हे दिसता, त्याका बघूया काढूया वळवळता लगा उसको कोयता, काठी से ही निकालना पडेगा. तर खोडकुड्याची किड्याची पूर्ण वाढ झाली आहे आणि हे बघू शकता असो त्याचं की रात किडो जसो असा तसो होऊन राहिलो. खोड किड्याची ही पूर्ण वाढ झाली प्रोसेस हा, पूर्ण वाढ झालो की तो असं होता, ह्यो आपण काढलो. अजून खय हत काय बघतात पण ह्यो तर काढलो. उलटो केल्यावर बरोबर दिसता खोडकिडो कसो होतो तो.
तर मित्रांनो, व्हिडिओ मागचा उद्देश एवढा की तुम्ही जर वेळेवर जर काळजी घेतलात आणि तुम्ही जर तुमच्या झाडात रेग्युलर फिरत असतात आणि तुमचं जर चांगलं लक्ष असत तर योग्य वेळी योग्य काळजी घेतलात तर खोड किड्यापासून तुमचं झाड वाचू शकता अत्याधुनिक औषधांमुळे वगैरे. आणि बागेत असणारी इतर झाडांची संख्या कमी आणि फक्त हापूस कलमाच असल्यामुळे ह्या जा खोडकिड्याचा प्रमाण तर सध्या वाढाक लागला. चला तर मग अशा प्रकारे तुमच्या बागेची काळजी घ्यावा. खोडकिडो खय असतात तर लवकरात लवकर काढा, त्याच्यासाठी योग्य ती उपाययोजना करा आणि तुमची जीवापाड जपलेली जी झाडं आहेत ती शक्य तेवढी वाचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद, टाटा, बाय बाय. चला फवारणी चालू आहे, मी तिकडे जातोय.